तर फडणवीसांच्या हस्ते हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात आलेली आहे. नाशिकमधून दादा भुसे यांच्या हस्ते हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात आली आहे आणि मुंबईमधून नुकतेच राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं आणि हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात आली आहे. आणि पुण्यामधून आपण दृश्य पाहतोय, अजित पवार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते हे ध्वजारोहण पार पडलं आणि हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात आली. आणि आपण ही चार दृश्य पाहतोय, नाशिक, नागपूर, मुंबई आणि पुण्यामधून. आपण पाहू शकतो राज्यभरात खरं तर उत्साहाचं वातावरण आहे आणि ठिकठिकाणी अनेक नेते हे हुतात्म्यांना आदरांजली वाहताना आपल्याला दिसत आहेत. नाशिकमधून दादा भुसे, नागपूरमधून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुंबईमधून राज्यपाल रमेश बैस, सोबतच त्यांच्या समवेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा आहेत. आणि पुण्यामधून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते ध्वजारोहण पार पडलं आणि हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात आली. आणि महाराष्ट्र दिनानिमित्त राज्यभरात आज ध्वजारोहण पार पडताना आपण पाहू शकतोय. तर आपण पाहिलं राज्यपालांच्या उपस्थितीत नुकतंच ध्वजारोहण शिवाजी पार्क येथे पार पडलं आणि यानंतर मुंबई पोलीस, मुंबई महानगरपालिका, अग्निशमन दल आणि इतर शासकीय आणि निमशासकीय दलांचं पथसंचलन या ठिकाणी पार पडणार आहे.
ही विविध पथकं सन्माननीय
आणि त्याआधी आपण ही
अतिथींच्या निरीक्षणासाठी सज्ज असल्याची माहिती परेड कमांडर विनायक बाजीराव कोते सन्माननीय अतिथींना देत आहेत. पुरोगामी प्रगतिशील महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या नागपूर जिल्ह्याचे माननीय पालकमंत्री खुल्या जीपवर विराजमान झालेले आहेत.
माननीय मंत्री महोदय, माननीय नामदार श्री देवेंद्र गंगाधरराव फडणवीस विविध पथकांचं निरीक्षण करण्यासाठी पथकांच्या दिशेने जात आहेत. त्यांच्या सोबत आहेत परेड कमांडर सहाय्यक पोलीस आयुक्त विनायक बाजीराव कोते. सन्माननीय मंत्री महोदय विविध पथकांचं निरीक्षण करणार आहेत.
सहभागी झालेल्या सर्व पथकांचं आता माननीय राज्यपाल महोदय निरीक्षण करतायत.
महाराष्ट्र राज्य स्थापनेच्या
आजच्या आपल्या संचलनामध्ये सहभागी झालेली पथकं आहेत राज्य राखीव पोलीस बल, बृहन्मुंबई पोलीस सशस्त्र दल, बृहन्मुंबई पोलीस दंगल नियंत्रण पथक, बृहन्मुंबई सशस्त्र महिला पोलीस दल, मुंबई लोहमार्ग पोलीस दल, निशाण टोळी, यामध्ये महाराष्ट्र पोलीस ध्वज, मुंबई पोलीस ध्वज, राज्य राखीव पोलीस ध्वज, महाराष्ट्र अग्निशमन सेवा संचालनालयाचा ध्वज आणि बृहन्मुंबई अग्निशमन दलाचा ध्वज सहभागी झाला आहे. त्याशिवाय बृहन्मुंबई वाहतूक पोलीस दलाचं पथक, मुंबई अग्निशमन दल, बृहन्मुंबई महानगरपालिका सुरक्षा दल, सुरक्षा रक्षक मंडळ बृहन्मुंबई आणि ठाणे जिल्ह्याकरता यांचे पथक, ब्रास बँड पथक, यामध्ये बृहन्मुंबई पोलीस दल, लोहमार्ग पोलीस दल मुंबई आणि राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 2 पुणे, गट क्रमांक 8 गोरेगाव आणि गट क्रमांक 11 नवी मुंबई यांचे पथक. पाईप बँडचं पथक आहे राज्य.
तर आपण नागपूर, मुंबई आणि पुण्यामधून आपण ही दृश्य पाहतोय. या तीनही ठिकाणी सध्या पथसंचलन सुरू आहे. तर आज महाराष्ट्र राज्याचा 65वा स्थापना दिन सर्वत्र उत्साहात साजरा केला जातोय. तर 106 हुतात्म्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान देऊन आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना केलेली होती आणि त्यांनाच आदरांजली वाहण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. आणि आपण नागपूर, मुंबई आणि पुण्यामधून ही दृश्य पाहतोय. या तीनही ठिकाणी सध्या पथसंचलन सुरू आहे आणि नागपूरमधून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुंबईमधून रमेश बैस, राज्यपाल रमेश बैस आणि त्यांच्या समवेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा आहेत आणि पुण्यामधून उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत हे पथसंचलन सध्या या ठिकाणी सुरू आहे आणि त्यांच्या तिघांच्याही हस्ते ध्वजारोहण सुद्धा ठिकठिकाणी पार पडलाय.
रुग्णवाहिका, वरुण मोटर कॅनल आणि नागपूर शहर पोलिसांचं श्वानपथक या विविध पथकांचं निरीक्षण करतायत माननीय मंत्री महोदय. संथ गतीने चालणाऱ्या या वाहनाचे कुशल सारथी आहेत श्री अशोक बनकर.
पुन्हा एकदा मुख्य मंचावर आगमन आणि लगेचच आजच्या कार्यक्रमाचे मान्यवर अतिथी माननीय मंत्री महोदय.
तर आपण शिवाजी पार्कमधून ही सध्या थेट लाईव्ह दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी राज्याचे राज्यपाल यांनी या सर्व पथकांची मानवंदना स्वीकारलेली आहे. नुकतंच त्यांच्या हस्ते ध्वजारोहण सुद्धा पार पडलं आणि त्यानंतर त्यांनी या सर्व पथकांची मानवंदना स्वीकारली आणि त्या संदर्भातले आपण ही लाईव्ह दृश्य पाहतोय. आणि आज 65वा महाराष्ट्र दिन ठिकठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा केला जातोय आणि आपण शिवाजी पार्कमधून ही लाईव्ह दृश्य पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा या ठिकाणी आहेत. राज्याचे राज्यपाल रमेश बैस यांच्या हस्ते या ठिकाणी ध्वजारोहण पार पडलं आणि हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यात आली. तर 106 हुतात्म्यांनी आपल्या प्राणांचं बलिदान देऊन महाराष्ट्र राज्याची स्थापना केलेली होती आणि त्याच हुतात्म्यांना आदरांजली वाहण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी हा आजचा दिवस साजरा केला जातो. आणि यानंतर आपण ही नागपूरमधून दृश्य पाहतोय, ज्या ठिकाणी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला दिसत आहेत आणि त्यांनी सुद्धा या ठिकाणी सुद्धा पथसंचलन सुरू होतं आणि या सर्व पथकांची मानवंदना उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वीकारलेली आहे. आणि त्यानंतर पुण्यामधून आपण ही दृश्य पाहतोय.
माननीय प्रमुख अतिथी यांच्या संमतीने परेड संचलनाची अनुमती घेऊन ते पुन्हा आपल्या मूळ ठिकाणी मार्गस्थ झालेले आहेत. यानंतर या ठिकाणी आपण ज्यांना ऐकण्यासाठी आतुर आहोत, मी माननीय उपमुख्यमंत्री तथा पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांना विनंती करते की आपण सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा.
आज के उत्कृष्ट संचलन.
महाराष्ट्र राज्य स्थापनेचा 64वा वर्धापन दिन आणि 65वा राज्य स्थापना दिन आज आपण सर्वजण साजरा करत आहोत. महाराष्ट्र राज्य स्थापना दिनाच्या सोहळ्याच्यासाठी राज्याची शैक्षणिक सांस्कृतिक राजधानी असलेल्या ऐतिहासिक पुणे नगरीमध्ये आयोजित मुख्य ध्वजारोहण सोहळ्यासाठी उपस्थित तुम्हा सर्वांचं मी सर्वप्रथम मनापासून स्वागत करतो. आपल्याला तसंच जिल्ह्यातल्या, राज्यातल्या, देशातल्या, जगभरातल्या सर्व महाराष्ट्रवासी, महाराष्ट्रप्रेमी बंधू भगिनींना महाराष्ट्र दिनाच्या आणि जागतिक कामगार दिनाच्या शुभेच्छा देतो. महाराष्ट्र राज्याच्या स्थापनेसाठी मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र.
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व ज्येष्ठ अधिकारीगण आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम आपल्या सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि आपला महाराष्ट्र आणि महाराष्ट्र दिन चिरायू हो अशी ईश्वराच्या चरणी प्रार्थना करतो. आज कामगार दिवस देखील आहे. तमाम कामगारांना आजच्या या दिनाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे आपल्या सर्वांकरताच हा दिवस अभिमानाचा दिवस आहे, सिंहावलोकन करण्याचा दिवस आहे, प्रगतीच्या वाटा पुन्हा एकदा आखण्याचा दिवस आहे आणि त्यातूनच समृद्ध भारताकरता समृद्ध महाराष्ट्र निर्माण करण्याचा संकल्प घेण्याचा दिवस आहे. महाराष्ट्राने नेहमीच या देशाला दिशा दिली आहे. ज्यावेळी संपूर्ण भारत हा परकीय आक्रांत्यांच्या आक्रमणाने पूर्णपणे ग्रसित होता, अशा काळामध्ये याच महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्य काय असतं याची शिकवण आपल्याला दिली आणि त्या स्वराज्यातूनच या देशामध्ये एक विजिगीषू वृत्ती तयार झाली. स्वातंत्र्योत्तर काळामध्ये आपण सर्वांनी बघितलं, खरं म्हणजे स्वातंत्र्याच्या लढाईत देखील महाराष्ट्राचा वाटा हा सर्वाधिक होता. केवळ स्वातंत्र्याची लढाई नाही, तर ज्या काही सामाजिक सुधारणा झाल्या त्यामध्येही एक बहुमोल वाटा हा महाराष्ट्राने नेहमीच उचलला. आणि स्वातंत्र्योत्तर काळात ज्यावेळेस महाराष्ट्राची राज्य म्हणून निर्मिती झाली त्यानंतर महाराष्ट्राने केलेली प्रगती ही आपण सर्वांनी बघितली आहे. आज देशाचा पॉवर हाऊस म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. आज आपल्या देशामध्ये सर्वाधिक देशाच्या सकल उत्पन्नामध्ये GDP मध्ये भर घालणारा आपला महाराष्ट्र आहे. आज एक मॅन्युफॅक्चरिंग स्टेट म्हणून देशाच्या एकूण उत्पादन क्षमतेची 20% क्षमता ही महाराष्ट्रामध्ये. आज देशामध्ये सर्वाधिक निर्यात करणारं राज्य म्हणून महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. मला सांगताना आनंद वाटतो की नुकतंच RBIने आणि केंद्र सरकारने, नीती आयोगाने जो काही डेटा रिलीज केला त्यामध्ये सर्वात जास्त थेट परकीय गुंतवणूक मिळवणारं राज्य देखील आपलं महाराष्ट्र राज्य आहे. आज आपण पाहू शकतो की मोठ्या प्रमाणात स्टार्टअपची एक इकोसिस्टीम महाराष्ट्रात तयार झाली आहे आणि देशामध्ये सर्वात जास्त स्टार्टअप्स आणि सर्वात जास्त युनिकॉर्न्स हे देखील महाराष्ट्रामध्ये आहे. त्यामुळे एक प्रकारे देशाच्या अर्थव्यवस्थेचा कणा म्हणून या ठिकाणी महाराष्ट्राकडे पाहिलं जातं. आज अतिशय प्रगतिशील अशा प्रकारचा महाराष्ट्र आपल्याला पाहायला मिळतोय. इन्फ्रास्ट्रक्चर आणि वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा यांनी युक्त अशा प्रकारचा महाराष्ट्र आपल्याला पाहायला मिळतोय. आणि मला आनंद आहे की या सगळ्या विकासाच्या वाटचालीमध्ये आपला नागपूर जिल्हा हा देखील एक अत्यंत अग्रणी जिल्हा राहिलेला आहे. आज ज्या प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर हे आपल्याला नागपूर शहरात आणि नागपूर जिल्ह्यात पाहायला मिळतं, रोडचं नेटवर्क असेल, हायवेजचं नेटवर्क असेल, त्या ठिकाणी फ्लायओव्हरचं नेटवर्क असेल, RUB ROBचं नेटवर्क असेल, प्रचंड प्रमाणात इन्फ्रास्ट्रक्चर हे आज या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि यासोबत वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या काही उपयुक्त गोष्टी आहेत त्या देखील आपल्याला पाहायला मिळतात. मग सिंचनाच्या सोयी या ठिकाणी असतील, वेगवेगळ्या प्रकारची कनेक्टिव्हिटी या ठिकाणी असेल, रेल्वे असेल, एअरपोर्ट असेल, या सगळ्या कनेक्टिव्हिटीने युक्त आणि येत्या काळामध्ये हाच नागपूर जिल्हा या भारताचं लॉजिस्टिक हब बनेल अशा प्रकारची तयारी ही आपल्या सरकारच्या माध्यमातून चालली आहे. आज सशक्त भारत आपण पाहतोय. देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींच्या नेतृत्वात जगामध्ये ज्या भारताने एक महत्त्वाची भूमिका आज निभावलेली आहे आणि ज्या भारताकडे आशेचं किरण म्हणून आज जग पाहत आहे, त्या भारताला ती आशा, आकांक्षा आणि अपेक्षा पूर्ण करण्याकरता सुसज्जित करण्याचं काम आपला महाराष्ट्र करतो, ही आपल्या सर्वांकरता अतिशय आनंदाची गोष्ट आहे. आज या निमित्ताने आपल्याला कल्पना आहे की कामगार दिवस आहे आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे नेहमी म्हणायचे की पृथ्वी ही शेषनागाच्या डोक्यावर नाही तर कामगारांच्या तळहातावर आहे. आणि हे जे आमचे सगळे विश्वकर्मा आहेत, ज्यांनी खऱ्या अर्थानं या ठिकाणी सृजन केलं आहे, निर्मिती केली आहे, अशा सर्व विश्व